नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सासू सुनेचे गमतीदार भारूड ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सासूबाई आहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई आहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई साडी लुगड घालील कोण, पंजाबी ड्रेस मला आणा की दोन. साडी लुगड घालील कोण, पंजाबी ड्रेस मला आणा की दोन. पंजाबी ड्रेस मला आणा की दोन. सासूबाई आहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हातभर बांगड्या घालील कोण, सोन्याचे कडे मला आणा की दोन. हातभर बांगड्या घालील कोण, सोन्याचे कडे मला आणा की दोन. सोन्याचे कडे मला आणा की दोन. सासूबाई आहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. चुलीवर स्वयंपाक करील कोण, सिलेंडर आणा तुम्ही भरून. चुलीवर स्वयंपाक करील कोण, सिलेंडर आणा तुम्ही भरून. सिलेंडर आणा तुम्ही भरून. सासूबाई आहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई ज्वारीची भाकर खाईल कोण, गव्हाचे पोत तुम्ही आणा की दोन. ज्वारीची भाकर खाईल कोण, गव्हाचे पोत तुम्ही आणा की दोन. गव्हाचे पोत तुम्ही आणा की दोन. सासूबाई आहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही.
दुकानचा डालडा खाईल कोण, तुपासाठी माशी घ्या की दोन. दुकानचा डालडा खाईल कोण, तुपासाठी माशी घ्या की दोन. तुपासाठी माशी घ्या की दोन. आहो सासूबाई सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. बोटभर कुंकू लावील कोण, टिकलीचे पाकिट आण मला दोन. बोटभर कुंकू लावील कोण, टिकलीचे पाकिट आण मला दोन. टिकलीचे पाकिट आण मला दोन. सासूबाई आहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. एका जनार्दनी सासू सून झाली, सद्गुरुला शरण गेली. एका जनार्दनी सासू सून झाली, सद्गुरुला शरण गेली. सद्गुरुला शरण गेली, हो सद्गुरुला शरण गेली. सासूबाई आहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई. धन्यवाद.